नमस्कार. रवीराज घरी आल्यानंतर खूपच चिडलेले असतात. अश्विन खूपच रागारागाने अर्जुनशी बोलत असतो. अश्विन अर्जुनला म्हणत असतो, तू तुझ्या बायकोच्या नादाला लागून माझ्या तन्वीला मुद्दामून जेलमध्ये पाठवलंस, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही दादा. तू असं का वागलास दादा? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती दादा. तू जे काही वागलायस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रवीराज बोलतात, अश्विन गप्प बस. काही काही गोष्टी तुला कळत नाहीयेत म्हणून तू असं वागतोयस. अश्विन अरे जरा विचार कर तू काय वागतोयस या गोष्टीचा. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, रवीराज काका मला तुमच्याकडून तर ही अपेक्षा नव्हतीच. बाप आहात ना तुम्ही तन्वीचे, तरीसुद्धा असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी रवीराज म्हणतात, बाप आहे ना मी तिचा, बाप असून सुद्धा ती माझ्याशी कसं वागली बघ. खरं सांगायचं तर मला तिच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे तिने मला फसवलं मला. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, रवीराज काका तुम्ही उगाचच नको त्यांच्या बोलण्यात येऊ नका. तेव्हा रवीराज म्हणतात, गप्प बस अश्विन, काही काही गोष्टी तुला कळतच नाही म्हणून तू असं वागतोयस. अश्विन स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी चुकीचं वागतो मी? अहो तुम्ही जरा विचार करा मी काय चुकीचं वागतोय ते. रवीराज काका तुम्ही खरं तर चुकीचं वागताय, तुमचं हे वागणं मला नाही पटत आहे. तेव्हा मात्र रवीराज खूपच चिडतात आणि अश्विनच्या सटासट कानाखाली मारतात आणि अश्विनला बोलतात, अश्विन सुधार. अरे त्या मुलीच्या नादाला लागून नको ते निर्णय नको घेऊस, आम्ही फसलो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पण माझा विश्वास आहे, माझं प्रेम आहे तिच्यावरती. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझं प्रेम तुझ्याजवळ ठेव अश्विन, तुझ्या त्या बायकोमुळे जर का घरच्यांना त्रास होणार असेल तर मला नाही चालणार. अश्विन तन्वी एक नंबरची खोटारडी आहे. अरे तिने त्या साक्षीला मदत केली, तिला सगळं काही माहिती असताना तिने मुद्दामून हे सर्व केलं. मला तर आता हे सगळं कळून चुकलंय. अश्विन प्लीज असं नको वागूस. त्यावेळेला अश्विन बोलतो, मम्मा मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन अश्विन नीट विचार कर. अरे जर का कोणी तुला सांगत असेल, समजावत असेल तर प्लीज समजून घे ना. अश्विन नको असं वागूस बाळा, तुझं आयुष्य तू स्वतः उद्ध्वस्त करतोयस. तन्वी एक नंबरची नालायक तर आहेच, पण कारस्थानी मुलगी आहे. ती या घरात आली तर पण पुन्हा एकदा या घरात नको ती कारस्थानं होतील. तेव्हा सायली पुढे येते आणि सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं हिच्यावरती विश्वास ठेवू नका.
खरं सांगायचं तर तन्वी खोटारडीच आहे, पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वास नाही, त्याला मी काय करू? तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि बोलतो, गप्पा बस सायली, जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, अश्विन तोंडाला आवर घाल, काय करतोयस तू, कळतंय का तुला? तू सायलीवरती आवाज चढवतोयस, तुझी हिंमतच कशी झाली अश्विन? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, तुला काय करतोयस ते कळतंय का अश्विन? तू सायलीवरती धावून जातोयस? अरे त्या बिचाऱ्या पोरीने तर काहीच केलेलं नाही. अश्विन अरे जरा विचार कर, तन्वीने स्वतःहून स्वतःच्या तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल केलाय. खरं सांगायचं तर तन्वीचं वागणं चुकीचं आहे असं तुला वाटतच नाही का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादाच्या प्रश्नांमुळे ती गोंधळली असेल आणि तिच्या तोंडातून नको ते बाहेर पडलं असेल. तुम्ही सगळ्यांनी तिला गुन्हेगारच ठरवलं. मला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती रविराज काका. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, गप्प बस, अरे बायकोचा बैल व्हायची गरज नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हे तू मला बोलतोयस? अरे ही सायली आपल्या घरात आली आणि आपल्या घराची पूर्णपणे वाट लागली. खरं सांगायचं तर या सायलीमुळेच या सर्व गोष्टी घडतायत. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज अश्विनच्या सणसणीत मुस्काटीत लावून देतात आणि अश्विनला बोलतात, मला लाज वाटते अश्विन तुझी. अरे तू माझ्या मुलीवरती मनापासून प्रेम केलंस, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. अश्विन अरे तुला समजायला पाहिजे ही मुलगी कशी आहे ती. अश्विन मला बोलायची आता गरज वाटत नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सिनियर अरे तू कोणाशी वाद घालतोयस? अरे काही गरज नाही तुला वाद घालायची. सिनियर एक गोष्ट सांगू का, या माणसाला कधीच कळणार नाही. हा माणूस तर येता जाता माझ्याच बायकोवरती नको ते आरोप करतोय, पण कळलं पाहिजे त्याला सुद्धा की आपण किती चुकीचं वागतोय ते. कधी कळणार आहे तुला, जरा विचार कर. खरं सांगायचं तर अश्विन मला तुझं वागणं नाही पटत आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुम्ही सगळेजण माझ्या बायकोच्या विरोधात आहात, मला कळतंय तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, पण या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, ज्या सायलीवरती तू संशय घेतोयस ना की तुझ्या प्रियाला प्रियाला त्यांनी जेलमध्ये टाकलंय, तर तिने नाही जेलमध्ये टाकलंय, स्वतःच्या कर्माने ती जेलमध्ये गेले, त्यामुळे अश्विन असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, बस झालं रविराज काका, बस कर. अरे मला तुझ्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती. रविराज काका तू स्वतःहून विचार कर ना, तू काय बोलतोयस ते.
खरं तर मला या सर्व गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, जाऊ देत ना अर्जुन, अरे नको, दगडावर डोकं आपटून काहीच उपयोग नाही, हा असाच वागणार. मुळात मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर अश्विन, तुझं लग्न लावण्याची जबाबदारी आम्ही घेतली होती आणि तू मात्र ज्या पद्धतीने वागतोयस ना अश्विन, ती पद्धत चुकीची आहे. तुला तुझ्या बायकोची काही चूक कळत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस, तन्वीची काय चूक आहे सांगा ना मला. तन्वीने साक्षीची मदत केली एवढीच ना. अरे पण काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. तन्वीने काही मुद्दामून केलं नसेल, तिला ब्लॅकमेल करण्यात आलं असेल. हा विचार केलात तुम्ही कधी? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, गप्प बस. अरे पण मी तिला कितीतरी वेळा विचारलं होतं, पण तिने मात्र उत्तर दिलं नाही. ते काही नाही, माझी मुलगी खोटं बोलली, इथेच सगळं संपलं. आज तर मी अश्विन तुला सांगतोय, सायलीवरती कसलेच आरोप करायचे नाहीत. अश्विन, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, नको असं करूस. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या बायकोला सोडवायचं आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, प्रयत्न कर, पण मी तुझ्या बायकोला बाहेर पडूच देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या बायकोची लायकी तुरुंगात राहण्याचीच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने अश्विनचं मुस्काट फोडून सायलीची बाजू घेतली, हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.